नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पोहरादेवी येथे नंगारा भवनाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी लाखो भाविकांनी उपस्थित रहा. नामदार संजय भाऊ राठोड. वेगो नंगारा चालो पोहरा या सहविचार सभेसाठी आज मंठा येथे नामदार संजय भाऊ राठोड येणार असून मंठा परतूर तालुक्यातील बंजारा बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माधवराव चव्हाण यांनी केले आहे. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बंजारा काशी पोहरादेवी येथे वेगो नंगारा चालो पोहरा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. म्हणून महाराष्ट्रातील बंजारा समाजाचे लोकप्रिय नेते तथा कॅबिनेट मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली बंजारा समाजाचे आंतरराष्ट्रीय स्तरावरील नंगारा म्युझियमचा लोकार्पण सोहळा व श्री संत सेवालाल महाराज यांचे सुरू असलेल्या मंदिराचे उद्घाटन करण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व महाराष्ट्र शासनातील अनेक मंत्री या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. तसेच भारतातील इतर राज्यातून सुद्धा अनेक राजकीय व प्रशासकीय क्षेत्रातील दिग्गज या ठिकाणी उपस्थित राहणार असून या सोहळ्याला देशातून जवळपास पंधरा लाखापेक्षा अधिक भाविक उपस्थित राहणार असल्याचे अंदाज आहे. तरी या संदर्भात विदर्भ मराठवाड्यात सहविचार सभा घेण्यासाठी बंजारा समाजाचे लोकप्रिय नेते माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या उपस्थितीत विचार सभा आज सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी वैशाली मंगल कार्यालय मंठा येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी या विचार सभेसाठी परतूर मंठा तालुक्यातील नेर, सेवली, आष्टी, तळणी, वाटूर, जयपूर, गोसावी पांगरी, खोराड सावंगी सर्कल सह इत्यादी तांड्यातील सेवालाल भक्तांनी वैशाली मंगल कार्यालयात संध्याकाळी पाच वाजता हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते माधवराव चव्हाण, नितीन भैया राठोड, मोहनराव आडे, भीमराव राठोड, मधुकर चव्हाण, हरिभाऊ चव्हाण यांनी केले आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.